Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आपण चित्रपट बघतो, चित्रपटांबद्दल कधी जास्त वाचत नाही. वाचलं तर समीक्षा वाचतो आणि बऱ्याच वेळेला आपल्याला मसाला चित्रपट आवडतात. पण काही आर्ट फिल्म्स म्हणजे काही कलात्मक चित्रपट जे असतात ते कसे पाहावेत, कोणत्या अंगाने पाहावेत हे सांगणारही कोणीतरी असावं लागतं जाणकार. असेच एक जाणकार लेखक विक्रम भागवत आणि त्यांचं पुस्तक माय चॉईस. या पुस्तकात विक्रम भागवत यांनी त्यांना आवडलेल्या काही चित्रपटांबद्दल अगदी दिलखुलास लिहिलंय आणि अगदी सुरुवातीलाच ते या पुस्तकात चित्रपट कसा बघायचा हे सांगताना लिहितात की शेवटी चित्रपट माणसांबद्दल असतो, तो माणसाची गोष्ट सांगतो. माणसांची मूल्य वैश्विक असतात, त्यांच्यात देश खंड यांच्यामुळे फरक पडत नाही, त्याच्या भावभावना वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होऊ शकतात. लेखक विक्रम भागवत म्हणतात की मी चित्रपटांकडे कथेच्या अंगानं पाहतो. शेवटी सर्व तांत्रिक अंग कथा सांगण्यासाठीच वापरली जातात. कथेत नाविन्य नसेल, वेगळं काही सांगायचा प्रयत्न नसेल तर टेक्नॉलॉजी चित्रपट वाचवू शकत नाही. आणि या पुस्तकात सगळ्यात पहिल्यांदा जो चित्रपट आपल्या भेटीला येतो तो डिरेक्टर ऋतुपर्णा घोष यांचा अवमान. चित्रपट सुरू होतो एका हिल स्टेशनवर. अनिकेत त्याचा मुलगा अप्रतिम म्हणजे जिशू सेन यासोबत बसलाय आणि दोघेही चित्रपट निर्मितीबद्दल बोलतायत. ते बोलताना म्हणतात की पृथ्वीच्या मध्यावरच्या काल्पनिक रेषेच्या म्हणजे विषुववृत्ताच्या उत्तरेकडचे किंवा दक्षिणेकडचे अंतर ही चित्रपटाच्या संदर्भात माझ्यासाठी वेगळी आहे. तिचे नाते, भाव, भावना आणि सहानुभूतीच्या संदर्भात आहे. आता इथेच अनिकेतचा मृत्यू होतो. आता चित्रपटात एक फ्लॅशबॅक आणि फोर फ्लॅश असा सुंदर आणि गुंतवून टाकणारा खेळ सुरू होतो. हे करत असताना चित्रपटाचा वेग कुठेही कमी होऊ देत नाहीत ऋतुपर्णा घोष. विवाहबाह्य प्रेम खोट्या प्रेम खोट्याला निमंत्रण देत असतं. प्रेम आणि सत्य एकत्र नांदतीलच असं नाही. आपण ह्या सर्व प्रवासात अनिकेत, दीप्ती, शिखा आणि अप्रतिम यांच्या वेदनांशी सन्मुख होतो. ते सर्वच कुटुंबाचा ऱ्हास होत असताना पाहत असतात. हृदय पिळवटून टाकणारा अनुभव असतो तो. या अवमान चित्रपटाचा मुख्य आधार जो आहे तो अप्रतिम अभिनय. सर्वोत्कृष्ट म्हणावा असा म्हणजे दीपांकर डे यांनी सादर केलेला अनिकेत. ह्या व्यक्तिरेखेतले सूक्ष्म भाव, त्याचा आपल्या नायिकेबद्दलचा मालकी भाव, पत्नीबद्दलचं अव्यक्त प्रेम, मुलासंदर्भातली हताशा आणि सर्वांबरोबर संपलेला संवाद, त्याची खंत, सर्वच ते चेहऱ्यावरचे स्नायू आणि आवाजातील चढ उतार यांच्या मदतीने व्यक्त करतात. माय चॉईस या पुस्तकात असेच बंगाली चित्रपट जे अप्रतिम आहेत पण आपल्याला समजायला कठीण. पहिला चित्रपट समजून घ्यावेत आणि मग बघावेत, एक वेगळाच आनंद मिळतो. अशाच काही चित्रपटांच्या बद्दल या पुस्तकात लेखक विक्रम भागवत लिहितात. माय चॉईस, त्यांच्या आवडीचे बंगाली चित्रपट. ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक विक्रम भागवत लिखित माय चॉईस हे पुस्तक. हे पुस्तक काय आहे तर या पुस्तकात लेखक विक्रम भागवत यांनी बघितलेले अप्रतिम चित्रपट, कलात्मक चित्रपट. आणि कलात्मक चित्रपटांनी आपलं थोडंसं वाकडं असतं, कारण आपल्याला ते कधी कधी बोरिंग वाटतात. पण चित्रपट कळायला लागला की खरं कळतं की अरे चित्रपट पाहायचा कसा असतो, त्याचं कलात्मक अंग, अभिनय, कथा या गोष्टी किती महत्वाच्या असतात आणि ज्या मानवी भावभावना ज्या एका हृदयातून दुसऱ्या हृदयापर्यंत पोहोचतात त्या चित्रपटातून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. असाच एक चित्रपट, बंगाली चित्रपट आर के टी प्रेमार गोल्पो म्हणजे जस्ट अनदर लव्ह स्टोरी. या चित्रपटाबद्दल सांगताना विक्रम भागवत लिहितात की आपण चित्रपट पाहतो आणि आपल्याला जाणवतं की आपलं जग विस्कटलंय. आपण तासभर इतर काही गोष्टीत मन भिरकावून देतो, जणू काही चित्रपटापासून आपल्याला सुटका हवी असते. मग पुन्हा भानावर येतो, आपली नोटबुक काढतो आणि तिच्यावर कितीतरी वेळ पाहत बसतो, विचारात हरवल्यासारखं. म्हणजे आजूबाजूचं जग अनोळखी वाटू लागतं. अशा रीतीने अरिकेती प्रेमार गोल्पो तुमचा घास गिळते आणि नवी दृष्टी देऊन पुन्हा जन्माला घालते. जरा स्पष्ट करून सांगताना विक्रम भागवत लिहितात की हा चित्रपट अभिरूप सेन म्हणजे ऋतुपर्णा घोष या दिल्लीमध्ये राहणाऱ्या ट्रान्सजेंडरचा आहे. तो डॉक्युमेंटरी फिल्म निर्माता दिग्दर्शक आहे. सिनेमॅटोग्राफर बासू म्हणजेच इंद्रनील सेनगुप्ता हा त्याचा प्रियकर आहे. बासू बायसेक्शुअल आहे. दोघांचं नातं अत्यंत उत्कट आहे. बंगालमधील जत्रा हे खूप मोठं सांस्कृतिक व्यासपीठ. चपल भादुरी हे जत्रामध्ये अत्यंत गाजलेलं नाव. अभिरूप आणि इंद्रनील चपल भादुरीवर एक माहितीपट बनवत आहेत. त्याच्या उत्कर्षाच्या काळात चपल स्त्री भूमिका करायचे, कारण तेव्हा स्त्रियांना जत्रेत काम करायला परवानगी नव्हती. तेव्हा चपलची ओळख चपल राणी अशी होती. चित्रीकरण सुरू असताना अभिरूप स्वतःला चपल राणीच्या जागी पाहू लागतो. हे होत असताना अगदी नैसर्गिकरित्या अभिरूप आणि बासूचे अत्यंत गुंतागुंतीचे नाते ह्याची तुलना चपल भादुरी म्हणजे ऋतुपर्ण घोष आणि कुमार म्हणजे इंद्रनील सेनगुप्ता यांच्या नात्याशी होत राहते. बासूचं लग्न राणीशी म्हणजे चुनी गांगुली यांशी झालेलं आहे आणि कुमारचं लग्न गोपाशी म्हणजे पुन्हा चुनी गांगुली यांच्याशी झालेलं आहे. चित्रपट पुढे सरकतो तसं अभिरूप उदयमध्ये गुंतू लागतो आणि चपल भादुरी तुषारमध्ये. या दोन्ही व्यक्तिरेखा जिशू सेनगुप्ता यांनी सादर केल्या आहेत. पटकथा अशा प्रकारे बांधली आहे की कुठलाही अडथळा न येता आपण एकाच वेळी अभिरूप आणि चपल या व्यक्तिरेखांचा जीवन प्रवास त्याच अभिनेत्यांच्या द्वारा अनुभवतो. या चित्रपटातला एक आवडलेला संवाद सांगत असताना लेखक विक्रम भागवत लिहितात, आणखी एक शेवटचा संवाद. जेव्हा अभिरूप बासूपासून दूर व्हायचं ठरवतो तेव्हा बासू त्याला म्हणतो, शेवटी तुझ्या प्रेमाची सुद्धा किंमत होती तर. तेव्हा अभिरूप काही क्षण त्याच्याकडे पाहतो आणि म्हणतो, बासू, प्रत्येक प्रेमाची किंमत असते, तुला ते कळलं नाही कारण मी तुला कधीच बिल पाठवलं नाही. असाच एक चित्रपट नौकाडुबी, दिग्दर्शक ऋतुपर्ण घोष. नौकाडुबी हा चित्रपट रवींद्रनाथ टागोर यांच्या ह्याच शीर्षकाच्या कथेवर आधारित आहे. टागोरांच्या कथा या नदीच्या विस्तीर्ण पात्रासारख्या असतात. त्यात कधी कधी वादळे उठतातच, पण एरवी त्या आईसारख्या पोषण करत्या असतात. संगीताच्या भाषेत सांगायचं तर शास्त्रीय संगीतात जसा बडा ख्याल असतो तशा टागोरांच्या कथा असतात. त्यांची भावनिक आणि सांस्कृतिक नैतिकता समजून घ्यायची असेल तर आपल्याकडे तितका वेळ हवा, त्यांच्यापाशी थांबायची आपली तयारी हवी. ह्या कथेवर पटकथा तयार करायला ऋतुपर्णोपेक्षा दुसरी उत्तम व्यक्ती कुठली? ह्या कथेला ठाय लयीत पेश करायला हवं हे तोच ओळखू शकतो. एकतर त्याचे रोबी ठाकूरवर जीवापलीकडे प्रेम होते. नुसते रोबीच्या साहित्यावरच नाही तर रोबीचं व्यक्तिमत्व त्याला दीपस्तंभासारखं वाटायचं. या चित्रपटाची कथा अशी आहे की या चित्रपटात रमेशच्या जीवनात नदीवर उठलेलं वादळ हा नियतीचा एक झटका आहे. एका क्षणात त्याच्या मनाविरुद्ध झालेलं लग्न उद्ध्वस्त होतं. त्याच वेळी त्या वादळात त्याला आणखी एक विवाह उद्ध्वस्त झालेला असतो. नुकतंच लग्न झालेली वधू किनाऱ्याला लागते, ती रमेशला सापडते आणि त्याला वाटतं ती त्याची पत्नी सुशीला आहे. याच वेळी तो स्वतःच्या नशिबालाही दोष देत असतो, कारण त्याचं प्रेम हेमनलिनीवर असतं, जी त्याच्या मित्राची बहीण आहे. खूप घडामोडी आहेत या कथेत. हा चित्रपट म्हणजे रवींद्र टागोर यांच्या प्रेमाचा उत्सव आहे. अशाच काही बंगाली चित्रपटांची ओळख आपल्याला ज्या पुस्तकात होते त्या पुस्तकाचं नाव आहे माय चॉईस. पुस्तकाचे लेखक आहेत विक्रम भागवत. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.